नमस्कार, मी सुचिता. आज आपण घरच्या घरी गुलकंद कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर हे जे गुलकंद बनवलेलं आहे हे आठ दिवसापूर्वी मी बनवलेलं आहे आणि त्याची जी कृती आहे पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आठ दिवसामध्ये हे छान मुरलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. याचा रंग देखील बदलायला सुरुवात झालेली आहे. गुलकंद हे अतिशय औषधी असतं आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर खास करून गुलकंद खाल्ल्याने त्याचे विविध फायदे आपल्याला मिळतात. जर शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढलं असेल तर त्यावेळी गुलकंद खाल्ल्याने ते कमी होण्यास मदत होते. शरीराचं वजन कमी होण्यास, कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत करते. असं अनेक औषधी गुणधर्म असलेलं गुलकंद आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत आणि तेही देखील गावरान गुलाबांपासून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करा. पण आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा की जेणेकरून ते देखील घरच्या घरी असं औषधी गुलकंद बनवू शकतात. तर हे गुलकंद आपण उन्हात ठेवलेलं आहे. ज्यावेळेस आपण गुलकंद बनवलं आहे तेव्हा त्याला उन्हात ठेवायचं, म्हणजे काय होतं की त्यामधली जी साखर आहे ती उन्हाने विरघळते आणि त्यामध्ये काय होतं की हे गुलकंद छान मुरल्या जातं. आता हे गुलकंद जे आहे ते माझं मागच्या वर्षीचं आहे, तुम्ही ते पाहू शकता. याचा कलर छान ब्राऊन झालेला आहे. गुलकंद छान मुरलं की त्याचा कलर देखील ब्राऊन काळपट होतो. तर हे मागच्या वर्षीचं आहे, पूर्ण एक वर्षभर झालेलं आहे. जसं जसं गुलकंद जुनं होतं तसं तसं त्याचे चव वाढते आणि औषधी गुणधर्म देखील वाढतात. तर इथे आपलं छान असं रसरशीत गुलकंद आहे. तर यासाठी मी इथे दहा ते बारा गावरान गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गुलाबाच्या पाकळ्या घेत असताना गुलाब जर घरचाच असेल तर मग धुवायची गरज नाही, पण जर धूळ त्यावर असेल तर थोडासा धुवून पा कपड्याने पुसून घ्यायचं. म्हणजे काय होतं की त्यामध्ये काही घाण किंवा किडे राहत नाही. इथे माझ्या दारापुढंच गुलाबाचं झाड आहे, तर त्याचे मी हे गुलाब काढलेले आहेत. याच्या खराब पाकळ्या आणि जर किडे वगैरे असेल तर ते आपल्याला काढून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता ह्या गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये तुम्ही साखरही घालू शकता आणि खडी साखरही घालू शकता. जी पतरी खडी साखर असते, म्हणजे जे चौकोनी छोटे छोटे तुकडे असतात, ती खडी साखर वापरली तर अतिउत्तम, कारण ती खडी साखर देखील शरीरातील थंडावा टिकून ठेवण्यासाठी आणि उष्णता कमी करण्यासाठी काम करते. गुलकंद करण्यासाठी अशी काचेची किंवा प्लास्टिकची अशी छानशी बॉटल घ्यायची आहे. त्याला स्वच्छ धुवून उन्हात कडकडीत वाळून घ्यायची आहे. आता ही बाटली जी आहे मी धुवून उन्हात वाळून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तर इथे मी आपली जी घरातली रोजच्या वापरातील साखर आहे तीच घेतलेली आहे. तर साधारण एवढ्या गुलाबासाठी मला चार ते पाच चमचे इथे मी साखर घेतलेली आहे. तुम्ही जी मोठी खडी साखर असते ते फोडून देखील त्या खडी साखरेचा वापर करू शकता. तर आता थोड्या थोड्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये ही साखर घालून ते छान चुरून घ्यायचं आहे.
आता ह्या गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये जेव्हा आपण साखर टाकतो आणि तो व्यवस्थित चुरून घेतो तर काय होतं, गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये जो ओलावा असतो त्यामुळे साखर विरघळायला मदत होते आणि ते एकजीव होते. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पुढे पाहालच. अशा प्रकारे आपल्याला ह्या पाकळ्या अगदी साखरेबरोबर एकजीव करून घ्यायच्या आहेत. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही स्वच्छ हात घेऊन, कारण हे आपल्याला टिकवायचं आहे, यामध्ये थोडीशी जरी घाण किंवा अस्वच्छ असेल तर ते व्यवस्थित मुरत नाही, त्याला बुरशी येते. त्यामुळे स्वच्छता व्यवस्थित राखत आपल्याला हे गुलकंद बनवून घ्यायचं आहे. आणि हे चुरून झाल्यानंतर आपल्याला असं हे बरणीत भरून ठेवायचं आहे. तुम्ही प्लास्टिकचीही बरणी वापरू शकता, पण इथे मी काचेची बरणी वापरली आहे की जेणेकरून काय होतं की जर गुल जेव्हा गुलकंद ते मुरायला सुरुवात होते किंवा साखरेचा पाक होतो तर ते वरून आपल्याला व्यवस्थित दिसू शकतं. यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचं इसेन्स किंवा कलर टाकलं नाही आहेत, अगदी नैसर्गिक पद्धतीने आपण हे गुलकंद बनवणार आहोत. तुम्ही तर पाहू शकता हात ओला होतोय, म्हणजेच काय तर साखरेचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी गुलाबी रंग या पानां पाकळ्यांमधून निघत आहे. म्हणजे हे नै नैसर्गिक किंवा गावरान गुलाब आहेत, त्यामुळे त्याचा कलर देखील खूप छान येतो. हे गुलकंद खूप औषधी आहे, तर प्रत्येकाच्या घरात हे गुलकंद असायलाच हवं. फुलं हे अगदी कुठेही मिळतात, तर ते फुलं घेऊन आपल्याला ते स्वच्छ करून अशा प्रकारे गुलकंद बनवू शकतो आणि वर्षानुवर्ष ते आपण टिकवून ठेवू शकतो. आणि औषधी गुणधर्म असलेले हे गुल जे गुलकंद आहे ते प्रत्येक आजारावर रामबाण इलाज देखील आहे. गुलकंदाचा वापर विड्याच्या पानात होतो किंवा त्वचा उजळण्यासाठी देखील गुलकंदाचा खूप वापर होतो. शरीराचा थंडावा टिकून ठेवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, चरबी घटवण्यासाठी अशा प्रकारे अनेक गुणधर्म किंवा अनेक औष आजारांवर हे गुलकंद फायदेशीर आहे. त्यामुळे या उन्हाळ्यात नक्की अशा प्रकारचं गुलकंद बनवा आणि तुमच्या काही जर कमेंट्स असतील तर त्या मला खाली लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारादेखील सोबतही शेअर करा की जेणेकरून त्यांनाही अशा प्रकारे घरच्या घरी छान गुलकंद बनवता येईल. आता हे पूर्ण मी बाटलीत भरून घेतलं आहे. बाटलीचं झाकण व्यवस्थित लावायचं आणि याला साधारण आठ ते दहा दिवस उन्हात ठेवायचं आहे. आता हे मी उन्हात ठेवायला घेऊन जात आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.